तुम्हाला माहीत आहे का बॅडमिंटनचा शोध कधी आणि कसा लागला ते? मध्ययुगीन युरोपमध्ये बॅटलडोर आणि शटलकॉक नावाचा लहान मुलांचा खेळ होता, ज्यामध्ये खेळाडू लहान पंख असलेल्या शटलकॉकला शक्य तितक्या लांब हवेत ठेवण्यासाठी पॅडल म्हणजेच बॅटलडोर वापरत असे. अठराशे साठच्या सुमारास भारतात तैनात असताना शतकानुशतके खेळल्या गेलेल्या या खेळाच्या स्वदेशी आवृत्तीची ब्रिटिश लष्करी अधिकाऱ्यांना ओळख झाली. त्यांनी स्वतःच्या मनाने या खेळामध्ये काही बदल केले. प्रामुख्याने नेट जोडले आणि त्याला पुणे शहरावरून पुणा म्हटले जाऊ लागले, कारण तेव्हा पुण्यामध्ये चौकी स्थापित होती. अठराशे सदुसष्टमध्ये भारतात या खेळासाठी बॅडमिंटन नियमांचा पहिला अनौपचारिक संच ब्रिटिश वसाहतवाद्यांनी तयार केला. Badminton Association of England B A E च्या सहा वर्षांनंतर अठराशे नव्याण्णवमध्ये भारतीय बॅडमिंटन असोसिएशन बी ए I ची स्थापना झाली. ही जगातील सर्वात जुनी बॅडमिंटन प्रशासकीय संस्था आहे.
अशाच माहितीपूर्ण आणि मजेदार गोष्टीसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.